6 जानेवारी 2025ला तालुका गाव वापवा, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे एक भव्य दिव्य राज्याभिषेक सोहळा होत आहे. हे समाज बांधव म्हणून आम्हाला एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. राजे यशवंतराव होळकर यांचा जो इतिहास आहे हा दैदिप्यमान इतिहास आहे. राजे यशवंतराव होळकर ज्या ठिकाणी घोडा जाईल त्या ठिकाणी इतिहास रचला जाईल. पण दुर्दैव हे तत्कालीन काळामध्ये आमच्या समाजातला किंवा इतर समाजातला राजे यशवंतराव होळकरावरती किंवा होळकरशाहीवरती किंवा धनगर समाजावरती कोणी इतिहास लिहिला गेला नाही. यामुळं आमचा दैदिप्यमान इतिहास मागं राहिला. पण नियती पुढं आणि काळापुढं कोणाला आवश्यक नसतात. आताच्या काळामध्ये अमोल पांढरे साहेब तुमच्यासारखी लोक असतील किंवा राज्य शासनातले आपले काय प्रतिनिधी असतील, हा आपला दैदिप्यमान इतिहास पुढे यायला आहे. आज तुम्ही हा किल्ला जर धावला तर हा किल्ला पुनर्वसन विभाग दुरुस्त करतंय, हेही गोष्ट आम्हाला दिसत आहे किंवा ही गोष्ट समाजाला समजत आहे. पण एका गोष्टीची आणि खंत आणि वाईट वाटतं की जे लोकसभा, राज्यसभा, दिल्लीची संसद भवन आहे ते धनगर समाजाची जागा असताना त्या संसद भवनाच्या वरच्या सदनात किंवा खालच्या सदनात धनगर समाजाचा एकही लोकनियुक्त किंवा लोकातून प्रतिनिधी जात नाही, हे दुर्दैव आहे. तिथल्या स्थानिक पक्ष असतील, राजकीय पक्ष असतील, त्यांचं अपयश आहे. मग ते राष्ट्रीय पक्ष बी असतील, बीजेपी असेल, सेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, यांनी आमच्या समाजाला प्रतिनिधित्व द्यावं. कारण आमच्या समाजाचा दैदिप्यमान इतिहास आहे. आमच्या समाजाच्या होळकरशाहीच्या जाग्यावरती आज ही संसद चालते, आज ही संसदेचा कारभार चालतोय. एवढंच मी या निमित्त राज्याभिषेक निमित्त
महाराजा यशवंतराव होळकर यांचे विचार आजही प्रासंगिक आहेत. राज्याभिषेक दिन सोहळा जो आहे तो आपल्यासाठी कसा प्रासंगिक आहे ते सांगा.
प्रासंगिक सर, तुम्ही सांगितलेला शब्द की या तरुणांनी किंवा आताच्या पिढीने राजे यशवंतराव होळकरचा इतिहास समजून घ्यावा, वाचावा व कृतीमध्ये आणावा. राजे यशवंतरावचा इतिहास हा अतिशय भव्य दिव्य होता. मल्हारराव होळकर असतील त्यांचाही इतिहास भव्य दिव्य होता. प्रासंगिक सांगायचं झालं तर आताच्या पिढीने त्यांचा इतिहास वाचावा, ऐकावा आणि अंमलात आणावा.